स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही श्री स्वामी चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या या श्रावण सोमवार याबद्दलच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कारण श्रावण सोमवार हे श्रावण महिन्यातील विशेष दिवस मानला जातो. कारण श्रावण सोमवारी जे काही उपाय केले जातात महादेवाच्या शिवलिंगावर, तर त्या उपायाचे जास्तीत जास्त फायदा हा आपल्याला होत असतो. म्हणून तर उद्या ही संधी कुणीही सोडायची नाही आहे, कारण उद्या तिसरा श्रावण सोमवार आणि त्यानंतर एकच श्रावण सोमवार हा राहिलेला आहे. तर तिसरा श्रावण सोमवार हा विशेष खरंच मानला जातो, कारण तिसरा श्रावण सोमवारी महादेवाला म्हणजे शिवमूठ ही मुगाची अर्पण केली जाते. आता मुग म्हणजे हिरव्या रंगाची आणि हिरवा रंग म्हणजे आपल्या जीवनामध्ये प्रगतीचा रंग आहे. तर हा जो दिवस आहे तो प्रगतीपर असा हा दिवस आहे आणि श्रावण सोमवारी केलेले उपाय सेवा हे कधीच वायाला जात नाहीत, कारण श्रावण महिना हा खूप श्रेष्ठ आणि त्याहूनही श्रेष्ठ म्हणजे श्रावण महिन्यातील सोमवार. आणि श्रावण महिन्यातील जे सोमवार आहे त्या सोमवाराला विशेष असे एक वेगळंच महत्त्व असतं आणि या दिवशी विशेष कृपा शिव आपल्या भक्ताला वर कृपा आशीर्वाद करतात. मग या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. तर उद्या म्हणजे तिसरा श्रावणी सोमवारी आपल्याला हा उपाय कधीही करायचा आहे. म्हणजे हा उपाय आपण सायंकाळपर्यंत केला तरीही चालेल. तर या उपायासाठी आपल्याला कापूर लागणार आहे, कारण कापूरचं आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. पण तो कापूर कसा शिवलिंगावर अर्पण करायचा, कुठला मंत्र म्हणायचा आणि कसं शिवलिंगावर याचा उपयोग करायचा, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर अगोदर येतील आणि तुम्हाला याबद्दलची माहिती मिळेल. तर बघा, तिसरा श्रावण सोमवार आता आपण आपल्या घरामध्ये किंवा मंदिरात जाऊन श्री शंभू महादेवाची पूजा, शिवलिंगाची पूजा करत असतो, कारण शिवलिंगाच्याच पूजेला विशेष असं महत्त्व असतं. कारण महादेवाची पूजा ही मूर्तीची न करता शिवलिंगाची पूजा केली जाते. आणि तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये आहे, असं कुठलंही घर नाही की त्या घरामध्ये शिवलिंग नाही आहे म्हणून. प्रत्येकाच्याच घरामध्ये शिवलिंग हे आहे आणि या शिवलिंगावरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. तर कापूर कसा, या कापराचा उपाय कसा करायचा आहे, तर हे बघा, आपण ज्या वेळेला आपल्या घरामध्ये महादेवाचा शिवलिंगावर अभिषेक करतो, म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक करतो, मग तो रुद्राभिषेक असो किंवा ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक केलेला असो 11 वेळा, म्हणजे साधं आपण जर नुसतं स्नान जरी शिवलिंगाला घातलं, म्हणजे अभिषेक साधा जरी केला तरीही चालेल. असं नाही की शिवलिंगाचा अभिषेक आपण रुद्रपठण करत किंवा कुठलं काही मंत्रस्तोत्र म्हणतच जर अभिषेक केलेला असेल तरच आपल्याला उपाय करायचा, असं काही नाही आहे. तुम्ही जर फक्त महादेवाला पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे महादेवाला आवडणारं जल आणि त्याचनंतर महादेवाला बेल, ह्या दोन गोष्टी महादेवाला खूप आवडतात. तर शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू ह्या खरंच याचा उपाय खूप प्रभावशाली उपाय मानले जातात. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, तर एक त्यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. कापराची वडी कुठलीही चालेल, असं नाही की भीमसेनच कापूर पाहिजे म्हणून, कुठलाही सुगंधी कापूर यासाठी आपल्याला लागणार आहे. कारण कापराचे उपाय जर घरात केले तर खरंच या उपायाने बऱ्याच गोष्टी, ज्या वाईट गोष्टी आहेत, जी वाईट ऊर्जा आहे त्या निघून जात असतात. आणि या दिवशी तर आपल्याला या कापराचा उपाय महादेवाच्या शिवलिंगावर करायचा आहे. तर बघा उपाय कसा करायचा, तुम्हाला त्यासाठी पाणी, शुद्ध जल जे आपण देवाच्या पूजेसाठी वापरणार आहोत ते पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडासा कापूर मिक्स करायचा. आता हे उपाय कधी करायचा हा उपाय, तर ज्या वेळेला बघा आपण महादेवाचा अभिषेक आपल्या घरात छोटासा काहीतरी महादेवाला आपण आपल्या घरात महादेवाचं शिवलिंग आहे तर आपण साध्या पाण्यानं का होईना अभिषेक घालत असतो महादेवाला. तर त्यावेळेला जेव्हा पाण्यानं अभिषेक होईल त्यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं थोडंसं फुलपात्रात आणि त्यामध्ये एक वडी पूर्ण चुरगळून त्या पाण्यामध्ये घालायची. पूर्ण चुरगळून वडी घातल्याच्या नंतर ते पाणी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः असा दोन्हीपैकी कुठलाही एक मंत्र म्हणत ते जल अर्पण करायचं महादेवावर. त्यानंतर परत महादेवाला शुद्ध पाणी घालायचं. आणि असं हे जे सुगंधी द्रवयुक्त पाणी म्हणजे कापराचं पाणी महादेवावर अर्पण केल्याच्या नंतर ते जे पाणी आहे, आता जो आपण अभिषेक घातला पाण्याचा आणि त्या कापरा पाणी जे आपल्या अभिषेकाचं पाणी आहे म्हणजे ते तीर्थ झालं.
ते तीर्थ आपल्याला आपल्या सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे, फक्त वॉशरूम सोडून. मग शुद्ध पवित्र ठिकाणी हे जल आपल्याला सगळीकडे शिंपडायचं आहे. तर आणि नंतर आपण जशी महादेवाची पूजा करतो, महादेवाला महादेवाच्या जागेवर ठेवून त्याप्रमाणे त्या शिवलिंगाला अभिषेक झाल्याच्या नंतर जागेवर ठेवून त्यांची पूजा करायची आणि त्या अभिषेकाच्या तीर्थाचं पाणी आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं, देवघरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. यामुळे काय होईल, आपल्या घरात जी वाईट ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ज्या ऊर्जेमुळं आपल्याला कर्ज डोक्यावर झालेलं आहे, घरामध्ये पैशाची कमतरता निर्माण झालेली आहे, किती कष्ट केलं तर त्या कष्टाला साथ मिळत नाही, नशिबाची साथ आपल्याला कष्टाला मिळत नाही, तर ह्या सर्व गोष्टी आपल्या घरातून निघून जातील. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कुबेर देवता आहे, जी धनाची देवता कुबेर देवता म्हणजे लक्ष्मी मातासुद्धा धनाची देवता, पण त्याचबरोबर कुबेर देवतासुद्धा धनाची देवता. तर ती देवता म्हणजे महादेवाचा मित्र आहेत कुबेर देवता. तर यामुळे महादेव देवता प्रसन्न होतील आणि कुबेर देवतासुद्धा प्रसन्न होतील आणि आपल्या डोक्यावरचं कर्ज असेल ते तर फिटेलच, पण चारही बाजूने आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. म्हणजे आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाला फळ मिळेल. आपण व्यवसाय असो, नोकरी असो, आपल्या घरात कधीतरी विनाकारण पैसा खर्च होत असेल, काही कारण नसताना घरात पैसा टिकतच नसेल, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला यामुळे प्राप्त होतील. म्हणजे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये चारही बाजूने पैसा यायला लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या श्रावण सोमवार, आता हा अभिषेक तुम्ही महादेवाचा शिवलिंगावर अभिषेक तुम्ही कधीही संध्याकाळपर्यंत करू शकता. आणि हे जल म्हणजे हे पाणी आपल्या घरात आपल्याला सगळीकडे वॉशरूम सोडून शिंपडायचं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.